सातशे तीन कोटींचे दोन फ्लॅट, एवढ्या किमतीत तर एखादा मॉल विकत घेता येईल. खरंच मुंबईमध्ये फ्लॅटचा एवढा भाव आहे का? मुंबईच्या वरळीमध्ये एकूण अठरा हजार स्क्वेअर फूटचं सातशे तीन कोटी रुपये किमतीचं डुप्लेक्स घर हे विकत घेतलंय Leena Tewari, ज्या भारतातील सर्वात श्रीमंत महिलांपैकी एक आहेत. मुंबईच्या वरळीमध्ये असलेला three sixty west super luxury project, इथे दोन डुप्लेक्स फ्लॅट मिळून तयार होतं अठरा हजार स्क्वेअर फूटचं एक भव्य घर. प्रत्येक मजल्यावरून समुद्राचं थेट दर्शन, म्हणजेच प्रॉपर sky villa. या व्यवहारात प्रति स्क्वेअर फूट एक लाख तीस हजार रुपये किंमत आहे. जवळपास ही किंमत भारतातील सर्वात महागड्या रिअल इस्टेट डील्स पैकी एक आहे. Leena Tewari या युएसव्ही या नामांकित फार्मा कंपनीच्या चेअरपर्सन आहेत. युएसव्ही ही डायबिटीज आणि हृदयरोगावर औषध बनवणारी आघाडीची कंपनी आहे. त्यांची संपत्ती जवळपास दोन पॉईंट सहा अब्ज डॉलर्स म्हणजेच वीस हजार कोटीपेक्षाही जास्त आहे. त्यांनी घेतलेल्या या घरामध्ये सेव्हन स्टार हॉटेल सारखी लाईफस्टाईल आहे. वरळी मुंबईतील सर्वात पॉश आणि डिमांडेड लोकेशन आहे. इथे समोर समुद्र म्हणजे सी फेसिंग प्रीमियम व्ह्यू आहे. त्यामुळे सातशे तीन कोटीची डील म्हणजे त्यांची फक्त प्रॉपर्टीज नाही, तर हा त्यांचा पॉवर स्टेटस आहे.